शिवलेले ब्लाऊज आहेत ते पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर चला मग, हे आहे आपलं पहिलं ब्लाऊज. तुम्ही पाहू शकता ब्लाऊजला खूप छान असे फिनिशिंग आहे. ह्या ब्लाऊजला पुढचा गळा आला होता, पण त्यांना पुढचा गळा नको होता, कारण का ब्लाऊज कटोरीच आहे, त्याच्यामुळे आपण पाठीमागे पॅचवर्कमध्ये कट करून बसवला आहे, त्या जेणेकरून स्टोन खराब होणार नाही आणि ब्लाऊजची शाईन जी आहे ती वायाला जाणार नाही. ओके, तर चला मग भेटूया दुसऱ्या ब्लाऊजला घेऊन. तर हे आहे आपलं दुसरं ब्लाऊज. हे पहा, बॅक साईडला अशा प्रकारे मटका गळा बनवलाय, त्याला सुंदर अशी फुलांची लेस लावलेली आहे गोल्डन कलरची. त्याचबरोबर ह्याच्या फुल स्लीव्ज बनवल्या आहेत अशा स्टोनच्या आणि ह्याला बीट्सची लेस आहे, ती आता खूप ट्रेंडिंगमध्ये आहे मैत्रिणींनो, तर ती लेस आपण लावलेली आहे. हे पहा. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओला ब्लाऊजला. तर हे आहे आपलं 3 नंबरचं ब्लाऊज. तर तुम्ही पाहू शकता मैत्रिणींनो, ह्या ब्लाऊजला आपण पुढचा गळा बनवला आहे, त्याला हुक वगैरे नाही आहेत. पुढच्या साईडला मस्त कप्स टाकून ब्लाऊज तयार केलेला आहे. त्याचबरोबर खूप सुंदर असे याला बीट्स बसवले आहेत, तुम्ही पाहू शकता. सिल्वर कलरचे जे स्टोन आहेत साडीवर, त्या सिल्वर कलरचे ह्याला अशा प्रकारची लेस बसवली आहे आणि खूप सुंदर असा ब्लाऊजचा लुक आहे. तर चला मग भेटूया पुढच्या ब्लाऊजला. तर हे पहा, हे आहे चॉकलेटी कलरचं ब्लाऊज. खूप सुंदर असं गाजरी कलरची साडी आहे, त्याच कलरचे याला बीट्स लावलेले आहेत साडीच्याच कलरचे आणि त्याचबरोबर ही थ्रेड वर्क ह्याला डिझाईन केलेली आहे. तर आपल्याला ह्याच डिझाईनवर स्टोन म्हणजे मणी लावायचे आहेत गोल्डन कलरचे आणि त्याने आणखीन ही डिझाईन उठून दिसेल. हे ब्लाऊज कटोरीचं आहे, तुम्ही पाहू शकता. कटोरीचं ब्लाऊज आहे आणि पंचकोनी गळा आहे, तर गळ्याला खूप सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे पहा, हे आहे आपलं आणखीन एक खूप सुंदर फिनिशिंगचं ब्लाऊज शिवलेलं. तुम्ही पाहू शकता किती सुंदर हे ब्लाऊज आहे. डेली विअरचं ब्लाऊज आहे आणि ह्याचा पुढच्या साईडला फोर टक्स असा गळा आहे, फोर टक्सचं ब्लाऊज आणि फिनिशिंगसुद्धा खूप सुंदर डबल लेस लावलेली आहे. तर हे पहा पुढचं ब्लाऊज. तर हे ब्लाऊज आहे मटक्या गळ्यामध्ये, गोपी स्लीव्ज आहेत, खूप सुंदर अशा गोपी स्लीव्ज बनवल्या आहेत आणि एक सिंगल गोल्डन कलरची लेस लावून ह्याला खूप छान अशी फिनिशिंग दिलेली आहे. त्याचबरोबर हे ब्लाऊज पण कटोरीचं आहे. तर हे आहे त्याच्या पुढचं ब्लाऊज, जे डेली विअर वापराचं ब्लाऊज आहे, साडीवरचं चंद्रकोर साडी आहे डेली विअरची, पण त्यांनी बॉर्डर बसवली नाही, कारण का दुसऱ्या साडीवर सुद्धा ब्लाऊज वापरता येईल. रेड कलर डिझाईन छान होती म्हणून ह्याचा थोडासा व्ही आकारामध्ये गळा करून त्याला लेस लावलेली आहे. आणि ह्या ब्लाऊजचा पुढचा भाग आहे अशा प्रकारचा 2 पीस कटोरी आहे.
तर हे पहा, त्याच्या पुढचं ब्लाऊज आहे ब्लॅक कलरचं. खूप सुंदर असं ब्लाऊज डिझाईन आहे आणि याला डिझाईन तर बनवली नाही, पण हा ब्लॅक कलरचा आणि वेल्वेटचा ब्लाऊज आहे, हीच खास बात आहे. गोल गळा बनवला आहे, त्याचबरोबर छोटे छोटे ह्याला लटकन तयार केलेत आणि गोल्डन नॉट्स लावलेले आहेत. तर आणखीन हे पुढचं ब्लाऊजला भेट देऊ. तर हे आहे ब्लॅक कलरचंच ब्लाऊज, हे ने एकाच कस्टमरचं आहे. ह्याला सुद्धा गोल गळा बनवला आहे आणि त्याचबरोबर नॉट लावून खूप छान असं फिनिशिंगमध्ये फोर टक्स ब्लाऊज शिवलेलं आहे. तर हे आहे आपलं पुढचं ब्लाऊज. तुम्ही पाहू शकता याला पिवळ्या कलरची अशी लेस लावलेली आहे, खूप सुंदर अशी लेस आहे. त्याचबरोबर फुल स्लीव्ज बनवले आहेत, गोल गळा करून लेस लावली. आणि ही आहे फोर टक्स ब्लाऊज. आपण ज्या अगोदर गुलाबी कलरचं ब्लाऊज दाखविलं ते आणि हे एकाच कस्टमरचं ब्लाऊज आहे. तुम्हाला फिनिशिंगमध्ये आणि साईजमध्ये लक्षात आलेलंच असेल. तर मी तुमचा जास्त वेळ न घेता थोड्या वेळात सगळे ब्लाऊज दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर ब्लाऊज आवडले तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.